हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण सोयाबीन बनवणार आहोत. सोयाबीनची रस्साभाजी, रस्सा सुकी म्हणाला तरी चालेल, आपण ती बनवणार आहे. पाणी उकळून घेतलं आहे, गॅस बंद केलं आहे मी आणि आपलं एक वाटी अशी सोयाबीन टाकलेत. तर हे सोयाबीन 10 ते 15 मिनटं आपण असेच पाण्यात गरम पाण्यात ठेवून द्यायचे आणि त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया. त्याच्यावर झाकण ठेवून असंच आपण 5 ते 10 मिनटं ठेवून देऊया. आता आपल्या सोयाबीनला 10 ते 15 मिनटं होऊन गेले. त्याच्यामध्ये आपण गरम पाण्यामध्ये थोडंसं थंड पाणी ओतून थोडा वेळ असंच ठेवायचं. त्यातून काढले, त्याला थोडंसं आपण आता पिळून घेणार आहोत. त्याला व्यवस्थित पिळायचं. आता आपण ह्याच्यातलं पाणी तर काढून घेतलेलं आहे. आता आपण याला थोडंसं 2 चमचे मी दही घेतले, व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे दही. 5 ते 10 मिनिटासाठी आपण याला मॅरिनेट करून ठेवणार आहे. 1 चमचा धनिया पावडर, आपलं मिरची पावडर आहे टाकलेलं, काश्मीरी मिरची पावडर टाकलेलं आहे. आपला 1 चमचा लाल तिखट टाकले, भाजलेला आपला जिरा पावडर आहे ती टाकलेली आहे अर्धा चमचा, आणि कस्तुरी मेथी. त्याला मी आपण व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवूया. याला आणि आपण याच्यावरती मीठ टाकणार आहे, थोडंसं टाकायचं आधी. याला व्यवस्थित मॅरिनेट करून आपण 10 ते 15 मिनटं असंच ठेवून द्यायचं. याला मॅरिनेट करून ठेवलेलं आहे व्यवस्थित. याच्यामध्ये दही ताजं घ्या, जास्त आंबट असेल तर मग टॅमॅटो तुम्ही कमी घ्या, तर मी साधं घेतलं आहे. आणि याला बरोबर आपण झाकण ठेवून आता साईडला ठेवून देऊया. टाकलं आणि साईडला गरम मसाला ठेवला होता तो विसरली, तर मी हा मोठा 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, तो आत्ता आपण थोडं अर्धा चमचा असा टाकून घेणार आहोत. 1 चमच्यामधला मी अर्धा टाकला आहे आणि अर्धा याला लावून ठेवलं. आता आपण मॅरिनेट करून आपण म्हणजे पूर्ण ह्याला लावून झाकण लावून असंच ठेवणार आहोत. आपलं तेल व्यवस्थित गरम झालं आहे. याच्यामध्ये आपण 4 लवंग, 1 दालचिनी, दोन आपलं वेलची, एक मोठी वेलची, एक बारीक वेलची, काली मिरी 5-6, थोडंसं हिंग टाकलं आणि तेजपत्ता टाकला आपण. आता याच्यावरती 2 उभ्या कापलेल्या मिरच्या टाकणार आणि 2 मोठे कांदे कापून घेतलेले आपण. आता मोठ्या गॅसवरती आपण असं थोडं तापून घेणार. कांद्याला तापला तांबूस कलर आला आहे. याच्यामध्ये दही असल्यामुळे मी एकच टॅमॅटो घेतला आहे, त्याची प्युरी करून घेतलेली आहे मी. आणि थोडंसं मीठ टाकायचं. 1 चमचा आलं लसूण पेस्ट. त्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आणि झाकण ठेवायचं. 3 ते 4 मिनटासाठी आपण असं झाकण ठेवायचं, म्हणजे आपलं मीठ टाकल्यामुळे आपलं टॅमॅटो, कांदा आणि आलं लसूणची पेस्ट ही व्यवस्थित शिजून निघते. आता व्यवस्थित आपलं परतून झालं आहे. याच्यावरती आपण झाकण ठेवायचं. बारीक गॅसवरती त्याला 2 ते 3 मिनटासाठी असंच ठेवायचं. मधी मधी येऊन फक्त हलवून जायचं, खाली लागता कामा नये म्हणून. टॅमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. कलरही छान आलेला आहे कांद्याला, टॅमॅटोला आपल्या. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आलं असतं ना, ते टाकलं आहे मी. त्यालाही थोडंसं आपण तेलावर 1 चमचा टाकलं आहे मी. व्यवस्थित परतून घ्यायचं त्याला आपण, खाली लागता कामा नाही आपलं. आपलं लाल तिखटही छान व्यवस्थित परतून झालं आहे. बारीक गॅसवरतीच ठेवायचं त्याला आपण. आणि हे टॅमॅटो मसाला व्यवस्थित परतून झाला आहे छानपैकी. याच्यात मी टॅमॅटो घालताना दही होतं त्यामुळे मी टॅमॅटोच्या बिया काढल्या होत्या, म्हणजे आंबटपणा कमी होईल आणि कलरही छान येतो त्याच्यामुळे. तुम्ही पण शक्यतो तसंच करा. आणि आता हे मॅरिनेट केलेले आपण सोयाबीन आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि बारीक गॅसवरतीच त्यांना परतवायचं आहे.
त्याला आपण व्यवस्थित परतून घेतले. बारीक गॅसवरती ठेवते म्हणजे आपला जो दही आहे तो फुटायला नको, असं तर मी फेटून आपण घ्यायचंच आधी, त्या तरीसुद्धा ह्याच्यामध्येही आपण बारीक गॅसवरती ह्याला परतून घ्यायचं. आणि थोडा वेळ आपण 2 मिनटासाठी याच्यावरती झाकण ठेवणार. मस्त आपल्या भाजीला तेल सुटलेलं आहे. पण दही टाकलं, दहीही व्यवस्थित शिजलं गेले, तेल दह्यामुळे छान सुटलेलं आहे त्याला. आणि एक वेळ मस्त आहे की घट्टपणा बोलतात ना, तसं घट्टपणा आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मगाशी गरम मसाला टाकला होता, आता थोडासा परत वरती टाकायचं. परत त्याला व्यवस्थित मिळवून द्यायचं सगळीकडे. तर ह्याच्यामध्ये आपण 2 कप पाणी ओतायचं, गरम पाणी ओता, थंड पाणी ओतू नका. आणि तुम्हाला जसं पाहिजे म्हणजे ग्रेव्ही घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, जेवढी पाहिजे तसं पाणी होतं. मी साधारण 2 कप पाणी ओतलेलं आहे. ह्याला जर मिठाची गरज असेल तर आपण मीठ टाकून घ्यायचं. आणि तुमच्याकडे जर गरम मसाला नसेल तर आपलं किचन किंग असेल ते टाकलं तरी चालेल. तर ह्याला उकळ येते, ह्याला व्यवस्थित शिजेपर्यंत जरूरत पडली तर आपण मध्ये मध्ये येऊन बघूया. आपली भाजी व्यवस्थित झालेली आहे, गॅस बंद करायचा आणि इकडे फोडणीची आपण तयारी करतो. त्याच्यामध्ये मी बटर घेतलं 1 चमचा, त्याच्यामध्ये आपल्या ज्या उभ्या चिरलेल्या 2 मिरच्या आहेत त्या टाकल्या. मग अशा आपण 2 टाकल्या फोडणीमध्ये, आता आपण 2 टाकल्या. त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि आपल्या ह्या फोडणीत टाकून घ्यायचं. आणि तसंच आपण याच्यावरती झाकण ठेवूया. आपली भाजी पूर्णपणे झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. आणि अशाच नवीन नवीन माझ्या रेसिपी बघत जा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.